नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र अमर या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. चार जिल्ह्यांना पीक विमा भेटणार आहे. हे चार जिल्हे कोणते आहे ते आपण आज पाहणार आहोत. या जी आर आलेला आहे त्याचा, आजच जी आर आलेला आहे. तर आपण आज कोणते जिल्हे कोणते चार जिल्हे आहे आणि त्यांना निधी किती भेटलेली आहे हे आपण आज आज पाहणार आहोत. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला जाताना लाईक करा. चा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत अवेळी पावसामुळे झालेली शेती पिकांचे नुकसानाकरिता नुकसानकरिता मदत मदत देण्यासाठी निधी वितरित करण्यात करण्यास मान्यता देण्याबाबत रब्बी हंगाम दोन हजार तेवीस ते चोवीस आदेश क्रमांक तीन हा महाराष्ट्र शासन महसूल व वन विभाग शासन क्रमांक सी एल एस दोन हजार तेवीस हे मद मदाम कामा रोड म हुमानता राजगुरू चौक मंत्रालय मुंबई चारशे झिरो बत्तीस दिनांक चार मार्च दोन हजार चोवीसला हे जी आर आलेला आहे. तर त्याची प्रस्तावना पाहू आपण. प्रस्तावनामध्ये आहे अतिदृष्टी अतिवृष्टी व व चक्री पूर चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निश्चित अनु अनुदान स्वरूपात एका हंगामात एका वेळीस याप्रमाणे राज्य आपत्ती प्र राज्य आपत्ती प्रसि प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दरा दराने मदत देण्यात येत येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग क्रमांक सी एल एस दोन हजार बावीस क्रमांक दोन तीनशे एकोणपन्नास एम तीन दिनांक सव्वीस तीन दोन हजार तेवीस अन्याय अन्याय राज्य आपत्तीच्या शासन निर्णय निर्णयानुसार नोव्हेंबर दोन हजार तेवीसमधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व पु त्यापुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होण होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता सुधारित दर सुधारित दराने दोन ऐवजी तीन हेक्टरापर्यंत मदत अनुन्याय न्याय न्याय करण्यात आली आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या महिन्यात अवेळी पावसामुळे पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी विभागीय आयुक्त नागपूर व श नाशिक यांच्याकडून दिनांक एकतीस एक दोन हजार चोवीस, दिनांक सात दोन दोन हजार चोवीस, दिनांक दोन दोन हजार चोवीस व दिनांक वीस दोन दोन हजार चोवीसच्या पात्र पात्रन्यायी निधी मागणीचे प्रस्ताव शासन शासनास प्राप्त झाले आहे. शासन निर्णय जे आहे ना ते आपण डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधी कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य शासनाच्या निधीमधून सं संदर्भदिन क्रमांक चार येथील शासन निर्णय निर्णय या निश्चित केल्याने दरानुसार एकूण चोवीसशे सदुसष्ट पॉईंट स सदोतीस लक्ष इतका निधी वितरित करण्याच्या शासन शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. या निर्णयासोबत जोडलेल्या प्रत पात्र लेखी शीर्षे दर्शविण्याप्रमाणे वर अनुक्रमाने दोन नमूद शासन निर्णय दिनांक चोवीस एक दोन हजार तेवीस या सूचित करण्या केल्यानुसार आवश्यकतेनुसार पुनर्नियोजनाद्वारे अथवा अन्यथा तरतूद उपलब्ध करून घेऊन कार्यालय कार्यासन य आग्रा यांनी हा निधी वितरित करावा. <clears throat> अशा प्रकारे शासन निर्णय आहे. शासन निर्णय झाल्याच्यानंतर आपण पाहणार आहोत आता जिल्हे कोणकोणते आहेत <clears throat> ते खाली या जी आरमध्ये आहे. शासन निर्णय महसूल व वन विभाग क्रमांक सी एल एस दोन हजार तेवीस प्र प्रक दोनशे शहाऐंशी म तीन दिना दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस सोबतचे प्रत पत्र दिनांक दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरिता वितरित करावयाची निधीचा तपशील तपशील पाहू आपण. पहिले आहे जिल्हा, बाधित शेत शे क्षेत्र हेक्टरी आणि बाधित शेतकरीची संख्या, निधी आणि लक्ष. विभागीय आयुक्त नाशिकचा याचा दिनांक दोन दोन हजार चोवीसचा प्रस्ताव. नाशिकमध्ये नाशिक हे जिल्हा आहे याच्यातनी आणि हेक्टर जे आहे तीन पॉईंट साठ हेक्ट हेक्टर आहे तीन पॉईंट साठ आणि बाधित शेतकऱ्याची संख्या आहे बावन्न आणि निधी जे आहे चार पॉईंट सत्तर <clears throat> लक्ष. आणि दुसरा जिल्हा जे आहे भंडारा, भंडारा जिल्ह्यामध्ये हेक्टर आहे एकवीसशे त्र्याऐंशी पॉईंट एकोणनव्वद आणि बाधित शेतकरी आहे बाधित शेतकरी आहे पाच हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी आणि तिथं जे पैसे मिळालेले आहे ते पाचशे एकोणनव्वद पॉईंट पासष्ट लक्ष. आणि तिसरा जिल्हा जे आहे ते नागपूर आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये बाधित शेत बाधित क्षेत्र हेक्टर जे आहे सव्वीसशे छप्पन पॉईंट चौतीस हेक्टर आणि बाधित शेतकरी संख्या जे आहे ते चौवेचाळीसशे बत्तीस आणि जे निधी मिळालेले आहे ते सहाशे चौसष्ट पॉईंट अठरा लक्ष. आणि चौथा जे जिल्हा आहे ते गोंदिया, गोंदियातनी हेक्टर झिरो आणि बाधित शेतकरी पण झिरो आहे आणि एक तिथे लक्ष जे आहे ते बाराशे एक आणि एकूण लक्ष आहे बाराशे आठ. तर अशा पद्धतीने हा जी आर आहे. तुम्हाला जर हा जी आर पूर्णपणे ऐकायचा वाचायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक दिलेली आहे, तुम्ही क्लिक करून डाउनलोड करू शकता आणि वाचू शकता पूर्णपणे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करून व्हिडिओला लाईक करा. तर धन्यवाद.